गोष्ट आहे नव्वदच्या दशकातली, जेव्हा मुंबईतल्या अंडरवर्ल्डमध्ये एका नावाची दहशत तयार झाली होती, तर दुसरीकडे पुण्यामध्ये एक नवी संस्कृती उदयाला आली आणि त्यामुळे तरुणाई व्यसनाच्या आहारी जाऊ लागली. कुणी दारूसाठी घरदार विकत होतं, तर पुण्यातल्या संस्कृतीला डाग लागणाऱ्या गोष्टीही घडल्या. आणि ही गोष्ट कानावर पडली ती तेव्हाचे गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या. नव्यानेच उदयाला येत असलेल्या या पब संस्कृतीकडे गोपीनाथ मुंडेंचं लक्ष गेलं आणि त्यानंतर जे घडलं त्यानं गोपीनाथ मुंडेंचं नाव हे पुण्यातही घरोघरी घेतलं जाऊ लागलं. सध्या एका अपघातामुळे चर्चेत आलेल्या या पब संस्कृतीला एकोणीसशे पंच्याण्णवला गृहमंत्री झालेल्या एका शेतकऱ्याच्या मुलानं कसा घाम फोडला होता, ज्या व्यक्तीनं अंडरवर्ल्डची हवा काढली त्या व्यक्तीनं पुण्यातला नंगा ब्लॅक कॅडिलॅक नावाच्या पबची ख्याती ही थेट मुंबईच्या मंत्रालयापर्यंत पसरली. तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री गोपीनाथ मुंडे हे पुणे दौऱ्यावर असताना या पबची माहिती त्यांना देण्यात आली. टोळी युद्ध आणि खंडणीच्या घटना या पार्श्वभूमीवर आधीच आक्रमक झालेल्या गोपीनाथ मुंडेंनी थेट या पबवर रेड टाकली. याच पुण्यात पंचवीस वर्षांपूर्वी तत्कालीन गृहमंत्र्यांनी सुरू केलेली कारवाई जर कायम ठेवली असती तर या पब संस्कृतीला आळा बसून कित्येक तरुण हे या गैरप्रकारापासून दूर राहिले असते.